जय जिजाऊ मित्रांनो, बीड जिल्ह्यातून एक अतिशय महत्वाची आणि ऐतिहासिक अशी घटना समोर आलेली आहे. म्हणजे या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांना पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष न्याय मिळत नाही. त्यामुळे बीडच्या जिल्हाधिकाऱ्याची लाल दिव्याची अंबर दिवा असलेली गाडी जप्त करण्याचे आदेश यापूर्वी न्यायालयाने अनेक वेळा दिले आणि ती गाडी आज अखेर जप्त केली. त्याच्या बातम्या तुम्ही सर्वत्र पाहिल्या असतील, वाचल्या असतील. आणि ही केवळ या प्रशासकीय यंत्रणेच्या नामुष्कीपुरतीच ही गोष्ट मर्यादित नाही, तर हे एक अतिशय गंभीर असा विषय आहे की ज्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री खुद अजितदादा पवार आहेत आणि सध्या अनेक घटनांमुळे, घडामोडीमुळे पूर्ण राज्यातच नव्हे तर देशामध्ये बीड जिल्हा चर्चेत येतो आहे. त्याच्यासाठी ही अतिशय नामुष्कीची घटना आहे. याचं गांभीर्य काय आहे आपण हे थोडक्यामध्ये समजावून घेऊ. तसं जर पाहिलं तर कोर्टाने एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या गाडीवर जप्ती आणणे हा एक संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेसाठी एक धक्कादायक बाब आहे. एवढी वर्ष शेतकऱ्यांना मोबदला न मिळणे आणि त्यासाठी वारंवार कोर्टाचे आदेश लागणे आणि शेवटी गाडी जप्त करण्याची वेळ येणे, यामुळे संपूर्ण राज्य प्रशासनाची लाज आता वेशीला टांगली गेली आहे असं आम्हाला वाटतं. आणि लोकप्रतिनिधी म्हणून पालकमंत्री हे त्या बीड जिल्ह्याचे अजितदादा पवार हे खुद्द पालकमंत्री आहेत आणि गेल्या आठवड्याभरातच त्यांनी रात्री बीड जिल्ह्याला अप्रत्यक्षपणे भेट दिली आणि जिल्हाधिकाऱ्यासमोर नऊ हजार सह्यांचा रेकॉर्ड केल्याच्या बातम्याही तुम्ही आम्ही वाचल्या. हे किती काम दाखवतात आणि किती तत्पर आहेत हा दाखवण्याचा एक वेगळा भाग आहे. मात्र एका शेतकऱ्याचा जो काही सिंचन विभागाकडे प्रलंबित प्रश्न होता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून त्यांची जी भरपाईची रक्कम प्रलंबित होती, तर सिंचन विभागाने हे प्रश्न जर वेळेवरच सोडवले असते तर कोर्टाला याच्यामध्ये हस्तक्षेप करायची गरज पडली नसती. दुसरीकडे ह्या गोष्टीमुळे आता राज्याची आबरू तर पूर्णपणे प्रशासकीय यंत्रणेची चव्हाट्यावर तर टांगली गेलेलीच आहे. मात्र न्यायालयाने गाडी जप्त करणे ही गोष्ट म्हणजे जिल्हाधिकाऱ्याची गाडी जप्त करणे ही गोष्ट वाटते तेवढी सामान्य किंवा साधी नाहीये. यातून स्पष्ट संदेश मिळतो की सरकारी अधिकाऱ्यांशी सामान्य नागरिकाप्रमाणेच कायद्याच्या चौकटीत राहून जबाबदारी पार पाडली पाहिजे. मात्र प्रशासकीय व्यवस्था हे सर्व करत नाही आणि त्यामुळे नागरिकांना किंवा सामान्य नागरिकांना न्याय मिळेलच याची शाश्वती नसते. सत्ताधारी नेते नेमके या प्रकरणामध्ये काय करतात तर अजित पवार यांनी आठ दिवसापूर्वी बैठक घेतली होती आणि लगेचच जिल्हाधिकाऱ्यांची गाडी जप्त झाल्याची बातमी अ, वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झाली आणि ती गाडी जप्त झाली. त्याच्यामुळं अजित पवार यांच्या खुद्द व्यवस्थापन क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहते. अ, अजित दादा पवार हे गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये आहेत, मात्र ते कशा पद्धतीनं काम करतात, त्यांचा दाखवायचा चेहरा कसा वेगळा आहे आणि वागायचा चेहरा कसा वेगळा आहे. नोकरशाही इतक्या वर्षापासून अ, अ, या न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली करते आहे. मग हे अधिकारी लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाही, तर त्याच्याकडे हे लोकप्रतिनिधी म्हणून कसं घेतात आणि कसं पाहतात, हे त्यांच्या संपर्कात नाही येत का? आणि एक प्रकारे या सगळ्या गोष्टीमुळे व्यवस्थेवर ताशेरे ओढले गेलेले आहेत. अ, रखडलेल्या प्रकरणासाठी दोन हजार पंचवीस साल उजाडतं आणि एवढ्या वर्षात अनेक सरकार बदलली, अधिकारी बदलले, मात्र शेतकऱ्यांना जर न्याय मिळत नसेल तर ही इथल्या व्यवस्थेची पूर्णपणे दुरावस्था आहे अ, असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.